More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. आज पुन्हा एकदा माझ्या मित्रांनी आम्हाला निमंत्रण केलं नाटकाचा प्रयोगच्या उद्घाटन सोहळ्याला. ही वाट वळणाची उद्घाटन सोहळ्याला आपण जाऊया. बघायला चला, ही वाट वळणाची, चला.
आता जे दशावतार चित्रपट आलं होतं त्याच्यामध्ये ते कला दिग्दर्शक.
आपली एक सुरुवात आहे. सुरुवात म्हटल्यानंतर चढ उतार, अनेक त्या ठिकाणी संघर्ष हे आपल्याला असणार आहे. आणि जरी चढ उतार असतील तरी एक प्रामाणिक प्रयत्न आपण करत राहायचा. हे कलामंच आहे ते आपल्याला आज इथून सुरुवात केलेली आहे. आपल्या ज्या मंडणगड तालुक्यामध्ये हा तो त्या ठिकाणी सभागृह आपला निर्मित होईल इथपर्यंत आपल्याला ही चळवळ सुरू ठेवायची आहे. आणि प्रामाणिक प्रयत्न असेल तर आपल्याला माहिती आहे श्री हरिकृष्ण आपल्या सोबत असतात, ते आपले सारथी बनून आपल्याला सहकार्य देखील करत असतात. त्यामुळे मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि उपस्थित या ठिकाणी या सर्वांना पाठबळ देण्याकरिता, सहकार्य करण्याकरिता उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्व माझ्या सहकाऱ्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च अभिनंदन करून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
दिग्दर्शक आपले नीलाभाई यांचे आभार व्यक्त मी मनापासून धन्यवाद देतो. वैजंती काशीनाथ मोटकले निमित्त नवयुक्त कला मंच मुंबई प्रस्तुत सदाशिव चव्हाण लिखित ही वळणाची वाट वळणाची ही वाट वळणाची, दिग्दर्शक मनीष कुळे, सहदिग्दर्शक समीर कुळे आणि मस्त आज हे कार्यक्रम साजरा झालेला आहे. सर्व आपले आदेश भाऊ. सांगायची गोष्ट म्हणजे ही वाट वळणाची वाट ही आहे कुठे पण जाते, पण ती न थांबता कार्यक्रम मस्त होणार आहे. कार्यक्रम म्हणजे वळणाची वाट, वळणाची वाट ही एकदम जबरदस्त कार्यक्रम आपल्याला प्रादर्शित होणार आहेत. मला आता अशी भीती वाटते, मी कधी बोललेलो नाही आहे, तरीसुद्धा मला एवढा बोलून मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी, आमचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीरजी टाकळे, खजिनदार दिनेशजी वरणकर आणि आपले दिग्दर्शक मनीषजी कुळे साहेब, सहदिग्दर्शक समीरजी कुळे, उपस्थित सर्वच माझे सहकारी आणि या ठिकाणी या कलामंचचे सर्व आपले सहकारी. सर्वप्रथम मी या नवयुग कलामंच मुंबई प्रस्तुत यांचं मी अभिनंदन करतो.
आणि त्यांना.
सन्माननीय सर्व इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठगण, ज्या कार्यक्रमाकरिता आपण आलेलो आहोत ते नवयुग कलामंच मुंबई पुरस्कृत ही वाट वळवा वळणाची या प्रयोगाकरिता हा शुभारंभ अठराशे त्रेपन्न पासून या भारताच्या इतिहासातला पहिला प्रयोग कथा पट या भारतात निर्माण झाला, तिथून तो आज तगत या कलेला सामाजिक विषय असेल, सांस्कृतिक विषय असेल, ज्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि जो मंच उभा करतो ह्या मंचाच्या वर आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. कारण या छोट्याशा कार्यक्रमाकरिता एक विषय, मग तो गावचा असेल, सामाजिक विषय असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, राजकीय असेल, सामाजिक पटलावरचा असेल, पण एक विषय प्रत्येक जनसामान्यांच्या प्रत्येक लाचच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य एक मंच करू शकतो. मी ज्या वेळेला डी एस डब्ल्यूला होतो त्यावेळेला आम्ही ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही काही प्रयोग करायचो. एखादा सामाजिक विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम आहे, पण ही कला, ह्या कलेच्या माध्यमातून एखादा विषय जनजागृतीच्या माध्यमातून आपण जर का प्रत्येक लाचच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं मंच आपण आज इथे चालू करत आहे, त्याकरिता रायगड मी मराठी प्रतिष्ठानाच्या वतीनं मी आपल्या संपूर्ण टीमला आणि सर्व कलाकारांना मी आपणाला शुभेच्छा देतो. ही सुरुवात आहे, पण येणाऱ्या आपल्याला प्लॅटफॉर्म हा रायगड मी मराठी प्रतिष्ठान जरूर येणाऱ्या काळात आपण उभा करू. कारण बरेच दिवसामध्ये आमचे पण असे काही गोष्टी झाल्या, संवाद झाला की रायगड मी मराठी प्रतिष्ठान सुद्धा येणाऱ्या कालखंडामध्ये आपण असे प्रयोग राबवू, पण तुमची सुरुवात आपण जरूर त्याला पाठबळ देण्याचं कार्य करू. हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ते जाहीर करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे जमलेले प्रतिष्ठित मान्यवर आणि नवयुग कला मंच मुंबई प्रस्तुत या टीमचे सर्व सदस्य, सौ वैजयंती काशीनाथ मोडकले निर्मित श्री सदाशिव चव्हाण लिखित ही वाट वळणाची दिग्दर्शक मनीष कुळे, सहदिग्दर्शक समीर कुळे या सर्व टीमचे प्रथम आभार की आम्हाला इथे पाचारण केल्याबद्दल. आणि इथे सन्माननीय जमलेले प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे रायगड मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक आदेशजी लाड साहेब, त्यांच्यासोबत आमचं मागच्या कार्यक्रमामध्ये भेटणं झालं. तसेच इतर दिग्दर्शक, सहदिग्दर्शक माझे परम मित्र नितेश मोडकले आणि निलेश मोडकले हे दोघे भाऊ आमच्याच गावातले आहेत. या टीमचे प्रथम अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी यश मिळो, या यशामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
आणि असंच त्यांनी या कला दिग्दर्शक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळावं अशी आमची सदिच्छा, हीच आमची मंगलकामना. मला आम्ही या टीमचे अभिनंदन करण्यासाठी पुष्पगुच्छ आणले, तर त्यांना टीमला मी पाचारण करतो की त्यांनी पुढे येऊन पुष्पगुच्छ घ्यायचे आहे.
All the best. नव युथ नव युथ आहे आणि नवयुथ त्यांनी हा ही वाट वळणाची आहे, वाट वळणाची आहे, पण तुम्ही ती सुकर करून दाखवाल ही मला अपेक्षा आहे. आणि या सर्व कलाकारांना पुन्हा एकदा यशस्वी भव. Thank you. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
आदित्य जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही व्यासपीठावरती आपण बोलवतो आहे. त्याचे सत्कार
त्यांनी व्यासपीठावर.